लोकसभेतील अपयशानंतर राज्यात महायुतीने आगामी विधानसभा निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघ प्रत्येक पक्षाकडून पिंजून काढले जात आहेत. पण लोकसभेप्रमाणेच विधानसभा निवडणुकीतही महायुतीत जागा वाटपावरून वाद होण्याची शक्यता वर्तवली जाते. कारण महायुतीत प्रमुख घटक पक्ष असलेल्या शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसने विधानसभेसाठी किती जागा लढवणार याबाबत दावा केल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. पण या चर्चांवर शिवसेनेकडूनच चुकीची माहिती म्हणून सांगितले जाते. तर पाहूया जागा वाटपावरून महायुतीत नेमका वाद काय सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या अपयशानंतर भाजपानं विधानसभेसाठी कंबर कसली आहे. दिल्लीत झालेल्या भाजपा नेत्यांच्या बैठकीनंतर राज्यातील विधानसभेसाठी रणनीती आखणं सुरू झालं आहे. गेल्या काही दिवसांपासून भाजपा नेत्यांच्या मॅरेथॉन बैठका सुरू आहेत. त्यातून येत्या विधानसभेला भाजपा एकशे पंचावन्न जागांवर लढण्याची तयारी करत असल्याचं माहिती समोर येते. महायुतीत शिंदेंच्या शिवसेनेने शंभर तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीने ऐंशी ते नव्वद जागांची मागणी केली असताना भाजपकडून एकशे पंचावन्न जागा लढण्याची तयारी करण्यात येते. त्यामुळे जागा वाटपावरून महायुतीत तेढ निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. भाजपच्या बैठकीत पक्षाने एकशे पंचावन्न जागा तर शिवसेनेसाठी साठ ते पासष्ट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी पन्नास ते पंचावन्न जागा सोडण्याची तयारी दर्शवली आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीकडून मिशन पंचेचाळीस प्लस यानुसार काम करण्यात आलं, परंतु प्रत्यक्षात महायुतीने फक्त सतरा जागांवर विजय मिळवला. अठ्ठेचाळीस पैकी तीस जागांवर महाविकास आघाडीने महायुतीला पराभूत केले, तर सांगलीच्या एका जागेवर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा विजय झाला. विजयानंतर विशाल पाटील हे काँग्रेसमध्ये दाखल झाल्याने महाविकास आघाडी एकतीस जागांवर निवडून आली आहे. तर लोकसभेत भाजपाला अवघ्या नऊ जागा, शिवसेनेला सात आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला केवळ एकच जागा जिंकता आली. दरम्यान या सगळ्या जागा वाटपाच्या वादावरती शिवसेनेकडून प्रतिक्रिया समोर आली आहे. कोणत्या पक्षाच्या कोअर कमिटीत घेतलेला निर्णय म्हणजे महायुतीचा निर्णय समजायचं काही कारण नाही. जागा वाटपाबाबत अशी कोणतीही बोलणी नाहीत, कुठलाही फॉर्म्युला ठरला नाही. विधानसभा अधिवेशनाच्या काळात किंवा त्यानंतर एकनाथ शिंदे, Devendra Fadnavis, Ajit Pawar यांची एकत्रित बैठक होईल. त्या बैठकीत यावर चर्चा होईल. कोणता मतदारसंघ कोणाला सोडायचा, जागा वाटप कसं होईल यावर सविस्तर चर्चा होईल. हा एका बैठकीतला विषय नाही. चर्चेच्या दोन चार फेऱ्या होतील, त्यात तीन प्रमुख नेते एका निर्णयावर येतील आणि फॉर्म्युला ठरेल, तेव्हाच जागा वाटप जाहीर केले जाईल, असं म्हणत शिवसेना नेते आणि आमदार संजय शिरसाट यांनी जागा वाटपाबाबत राजकीय वर्तुळातून समोर येत असलेली माहिती हे चुकीचं असल्याचं म्हटलं. पण या सगळ्यावरती तुमचं मत काय? महायुतीमध्ये नक्कीच जागा वाटपावरून वाद सुरू आहे का? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.